नमस्कार मंडळी, Laganantar Hoilch Prem ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच इंटरेस्टिंग गोष्टी पाहायला मिळणार आहेत. तर आपल्याला पुढे काय पाहायला मिळणार आहे पा थोडक्यात पाहूया. चला, मिथुन काका जीवाला समजवण्याचा प्रयत्न करत असतात आणि ते त्याला सांगतात, तुम्ही कितीही प्रयत्न करा वेगळे होण्याचे, पण तुम्ही मात्र वेगळे होऊ शकणार नाही, कारण ही जोडी देवाने वरूनच बांधून ठेवलेली आहे. तू आणि नंदनी कितीही प्रयत्न कर, तुम्ही दोघं जीवांच्या आकांताने प्रयत्न करा, पण तुम्ही दोघं बाजूला होणार नाही आणि तो वरचा सगळं काही बघतोय हे लक्षात ठेव. तर इकडे आपल्याला पाहायला मिळेल की नंदनी रम्याला विचारत असते, काय गं, कशासाठी तू इथे आली आहेस? तू पिहूला का अशी धमकवत होतीस? तू तिच्याकडून काय काढून घ्यायचं होतं तुला? मला एक गोष्ट कळत नाही आहे की रम्या, तुझा प्रॉब्लेम काय? ती लहान मुलगी आहे, तिला प्रेमाने बोलायचं असतं. रम्या सगळं काही मुकाट्याने ऐकून घेत असते, कारण रम्या जे काही वागत असते ते स्वतः नंदिनीने डोळ्याने पाहिलेलं असतं. त्यानंतर नंदिनी का रम्याला म्हणत असते, मला तर असं वाटतंय की तू तिच्याकडून गोड बोलून बोलून काहीतरी काढून घेण्याचा प्रयत्न करत होतीस वाटतं. जेव्हा ती तुला सांगत नव्हती तू तेव्हा तू तिच्यावरती दमदाटकी करत होतीस. एक गोष्ट मला सांग, पिहूला फिट्स येण्याचं कारण तू तर नाही आहेस ना? तुझ्यामुळे तर फिट्स तिला आले नाही आहेत ना? आणि जर तू मला याच्यात सापडलीस ना तर माझ्यासारखं वाईट कोणीच नाही. यावरती रम्या नंदिनीला म्हणते, माझा काय संबंध? प्रत्येक वेळी माझ्यावरतीच नाव घालायची तुला काही गरज असते का? असं उद्धटपणे ती नंदिनीला बोलत असते आणि नंदिनीला उलटसुलट उत्तरं देत असते. नंदिनी म्हणते, अच्छा ठीक आहे, मग काय नाही आहे तर मग तू पिहूच्या मागे काय लागली आहेस? जर तू काही केले जरी नसलीस ना आणि तू केलेलं जरी असलीस तर मी ते नक्कीच शोधून काढेन आणि असा धडा शिकवेन की तू पुन्हा पिहूला काय कोणाच्याच नादी लागणार नाहीस. धन्यवाद.